रा- आपल्या राम मंदिर आपल्या
कारण की त्याने काम केलं ना, जे पंधरा वर्षात झालं नाही ते अडीच वर्षात झालं मागील.
म्हणून यावेळेस शिंदेला काढायचा आमचा विचार आहे.
कसं महागाई खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे जनता महागाईमुळे खूप परेशान आहे असं वाटते मला.
ते काय सांगता येत नाही, पण दो दोघांमध्ये टक्कर आहे.
विकास पोहोचलेला आहे.
पोहोचलेला आहे. नमस्कार, मी प्रेम प्रकाश, तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे न्यूज टापूमध्ये. आणि आज आपण आलो आहोत माहूर kinwat या मतदारसंघामध्ये. हा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आदिवासी आणि बंजारा बांधव या दोनही बांधवांचं प्रमाण खूप जास्त प्रमाणात आहे. अत्यंत हा दुर्गम भागात असलेला मतदारसंघ आहे. तर नेमकं या मतदारसंघामध्ये किती विकास कामं झालेली आहेत, जनता काय म्हणत आहेत, या मतदारसंघामध्ये महायुतीकडून जे आहे तर bhimrao keram यांना उमेदवारी मिळाली आहे आणि महाविकास आघाडीकडून pradip naik यांना उमेदवारी मिळाली आहे. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडीकडून डॉक्टर आमले यांना उमेदवारी भेटली आहे, तर अपक्ष म्हणून सचिन नाईक हे मैदानात आहेत. तर नेमके या प्रमुख उमेदवारापैकी जनता कुणाच्या बाजूने विजयाचा कौल देते, कोणता उमेदवार गुलाल उधळतो आणि त्याचप्रमाणे कितीपत कोणत्या उमेदवारानं विकासाची कामं जनतेची केली आहेत, खरंच खऱ्या प्रमाणामध्ये विकास हा गाव खेड्यापर्यंत तांड्यापर्यंत पोहोचला आहे का, काय आहे इथल्या मतदारांची भावना, जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया. काय दादा?
गजानन संभाजी केंद्रे.
केंद्रे दादा, काय आहे, विधानसभेची निवडणूक सुरू आहे, सगळीकडे एकच वार आहे, कोणता उमेदवार जिंकणार, कुठला उमेदवार पडणार आणि आपल्या kinwat आणि माहूर मतदारसंघामध्ये एकंदरीत काय वाटतं की जनता कोणाच्या बाजूने कौल देईल?
केराम साहेबाच्या बाजूने आहे.
का बरं केराम साहेबच?
कारण की का तर आमच्या गावाकडे पंधरा मदनापूर आहे.
तुमचं गाव कोणतं आहे? मदनापूर.
पंधरा वर्षापूर्वी पंधरा वर्ष आमदार साहेब होते कोण आपले pradip naik, आम्हाला ब्रिज करून दिला नाही, केराम साहेबांनी करून दिला पाच वर्षामध्ये.
म्हणजे जे पूल वगैरे आहेत आता हा हा जो kinwat आणि माहूर जो मतदारसंघ आहे यामध्ये आदिवासी बांधव किंवा बंजारा बांधव यांचं प्रमाण जास्त आहे, वाड्या वस्ती तांडे आणि हे सगळं प्रमाण जास्त आहे.
हो, नव्हते आम्हाला जाण्यासाठी.
खरंच या तांड्यापर्यंत रस्ते जे आहेत किंवा दळणवळणाचे साधनं आहेत का, रस्ते चांगले झालेले आहेत का?
चांगले झालेत आता.
बरं, आरोग्याचे काही प्रश्न वगैरे सगळे आहे व्यवस्थित?
सगळी सुविधा झालेली आहे.
स्थानिक जे मुलं आहेत, तरुण रोजगार आहेत, तर त्यांना त्यांच्या हाताला रोजगार इथं भेटतो का?
भेटत आहे ना आता, भेटत आहे.
भेटतो बरं, काय वाटतं राज्यात कोणतं सरकार येईल, महायुती की महा का बरं?
bjp? त्याचे विषय नाही तसा, कारण की महिला का तर bjp सरकार आहे तोपर्यंत आपल्या रा आपल्या राम मंदिर आपल्या ह्याचं करा, आपलं अयोध्याचं राम मंदिर केलं.
अयोध्या.
पासष्ट वर्ष काहीतरी याचं राज्य होतं आपलं, काय सरकार होती की का राष्ट्रवादी काँग्रेसची, त्यानं नाही करलं.
म्हणजे मुळात मुद्दा आहे की सगळे कामं केलेत.
केली ना, केले.
बरं, म्हणजे तेवीस तारखेला लागणारा गुलाल कोणाचा असतो, नाईकांचा किंवा मग
bjp केराम साहेबांचा?
बरं, शिक्षण नाही झालं, सातवी झालेली आहे, व्यवसायाकडे वळालात.
सातवी झालेले,
बरं, महाराष्ट्रात विधानसभेची निवडणूक सुरू आहे, त्यामध्ये आपला kinwat आणि माहूरचा मतदारसंघ आहे. या मतदारसंघामध्ये काय वाटतं बरं, तेवीस तारखेला गुलाल कोणाचा असू शकतो?
आपल्याला तर आपला इच्छा आहे क केरामचं.
केराम सर का बरं नेमकं केराम सरच का?
भरपूर कामं केलेलं आहे.
काय कोणते कोणते कामं केलीत?
कामं तर केलेले आहे असे भरपूर.
भरपूर कामं,
काम तर केलेले आहे, पण आता दोघांमध्ये आहे समजा, नाईक आणि केराम.
दोघां या दोघांव्यतिरिक्त अजून कोणी पुढे जाऊ शकतो का?
दोघांमध्ये
का दोघांमध्येच प्रमुख लढत?
ते आपल्याला माहीत नाही नाही तेवढा.
नाही, पण तुम्हाला काय वाटतं की कोणाच्या बाजूने निकाल लागेल?
नाही तेवढं. आता केराम.
बरं, राज्यात काय वाटतं, महायुती येईल की महाविकास आघाडीचं सरकार येईल राज्यामध्ये?
राज्यामध्ये
शिंदे सरकार येईल की मग शरद पवार, उद्धव ठाकरे यांचं सरकार येईल? कोणतं सरकार येईल असं वाटतं?
शरद पवार. शरद पवार.
शरद पवार. काय दादा, काय नाव?
अंकुश होल्ले.
बरं, kinwat माहूर मतदारसंघ आहे, जिकडे तिकडे निवडणुकीचं वारं वाहतंय. एकीकडं उमेदवार जे आहेत, हा दोनही उमेदवार तुल्यबळ आहे. काय वाटतं की येणारा हा जो निकाल आहे तो कुणाच्या बाजूने असेल?
भीमराव केराम साहेबाच्या.
का बरं भीमराव केराम साहेबच?
पंधरा वर्षापासून जे कामं झाले नाही ते आ- पाच वर्षात झाले.
या पाच वर्षात म्हणजे याच्या आधी कोण आमदार होते केराम साहेबांच्या आधी?
नाईक साहेब.
नाईक साहेब, त्यांनी कामं किंवा विकास नाही केला का?
नाही केला.
बरं, या दोन उमेदवारांपैकी तुम्हाला नेमकं का केराम साहेबच का आवडतात किंवा का त्यांच्या कामाचा विकासाची पद्धत आवडते?
कारण की त्याने काम केलं ना, जे पंधरा वर्षात झालं नाही ते अडीच वर्षात झालं. मागील रस्ते झाले, आरोग्य विभाग झाला.
बर, आता हा झाला, आपण kinwat या शहरात आहोत. आ, kinwat आणि माहूर हा मतदारसंघामध्ये आदिवासी बांधवांचं प्रमाण खूप जास्त आहे. म्हणजे गाव खेड्यात तांड्यावरती आदिवासी बांधव म्हणा किंवा बंजारा समाजातील बांधव सगळे वाड्या वस्त्यावरती राहतात. तिथपर्यंत हा विकास पोहोचला आहे का? त्या लोकांच्या दळणवळणाची व्यवस्था किंवा त्यांच्या घरापर्यंत रस्ते वगैरे पोहोचलेत का?
पोचलेले आहे ना, कारण की आम्ही भोई समाज आहे.
पोहोचले
प याच्या पहिले नाही का कोणी भोई समाजला विचारले नाही.
नाही.
आता नाही का केराम साहेब आम्हाला एवढं मदत करायला.
तुमचं गाव किती किलोमीटर आहे या शहरापासून?
आम्ही इथंच राहतो, प्रॉपर किनवटचेच.
अच्छा, प्रॉपर किनवटचे. पण जवळच्या जे गावं आहेत की जिथे दुर्गम आहे तिकडे सगळे विकास होतो,
विकास होत झालेलाच आहे ना सर, आपण बघतच आहे.
झालेला आहे, म्हणजे होण्याची गरज. बरं, पुन्हा एकदा जर केराम साहेब निवडून आले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा असतील, किंवा कुठलाही नाईक साहेब जर निवडून आले तर काय काय अपेक्षा आहे तुमच्या होणाऱ्या आमदाराकडनं?
आमचा होणारा तर आमदार केराम साहेब आहे आणि आता जेवढा विकास झाला तेवढा समोर अजून होईल, डेव्हलपमेंट kinwat होईल, अजून जिल्ह्याचा प्रयत्न होईल.
बरं, तुमच्यासारखे जे तरुण बांधव आहेत त्यांच्या हाताला काही रोजगार आहे का इथे?
आता जे पंधरा वर्षापूर्वी जे फॅक्टरी वगैरे झालते ते नाईक साहेब तर इथं ठेवले नाही, त्याच्यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे.
हां, नाही, बेरोजगारी वाढलेली आहे,
हम्म. आता समोर केराम साहेब आलं तर समोर चालून काही होईल बेरोजगार संधी.
म्हणजे रोजगाराची संधी निर्माण होऊ शकते.
हो, धन्यवाद.
तुमचं काय नाव सर?
राजीव सूत्रधार पाटील.
बरं, काय एकंदरीत विकास कसा आहे, विकास झालाय या याच्यामध्ये? कारण आदिवासी आणि समाजाचं प्राबल्य असणार सगळं आहे. गाव खेड्यामध्ये दुर्गम भागामध्ये रस्ते विकासाचे प्रश्न वगैरे खरं सुटल्यात जमा आहेत का? काय अपेक्षा आहे म्हणजे होणाऱ्या आमदाराकडनं?
अ,
इथं कसं म्हणजे बरेच असे काही गा खेडे आहेत, गाव आहेत, तिथं व्यवस्थित रस्त्याची व्यवस्था नाही आणि बऱ्याच काही समस्या आहेत, रोजगाराच्या समस्या आहेत, त्या सुटलेल्या नाहीत.
बरोबर
आणि त्याच्यानंतर म्हणजे आता सध्या तर ते दोघांमध्येच आहे टक्कर,
बरोबर. पण एक काय वाटतं, काय निकाल कुणाच्या बाजूने लागेल, तरी पण एक पाऊल सरस कोण होऊ शकतं असं वाटतं तुम्हाला?
तर दोघांमध्ये आहे, नेमकं आता सांगता येणार नाही, सांगता येणार.
सांगता येणार नाही, म्हणजे दोघांमध्ये काटेकी टक्कर आहे. बरं, काय वाटतं बरं, जे केराम जे आहे तर ते तुमचे विद्यमान आमदार होते, जनतेनं मागच्या वेळेला त्यांना निवडून दिलं होतं, जनता कितपत समाधानी आहे त्यांच्या कामावरती, पुन्हा त्यांना संधी भेटू शकते का?
कसं महागाई खूप वाढलेली आहे, त्याच्यामुळे जनता महागाईमुळे खूप परेशान आहे असं वाटते मला.
महागाईमुळे परेशान आहे, त्यामुळे बदल होण्याची शक्यता वर्तवते.
हां.
काय दादा नाव तुमचं?
सारंग अमिल कंटवार.
बरं सारंग दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या न्यूज टापूमध्ये. kinwat माहूर मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे आणि सबंध महाराष्ट्रामध्ये विधानसभेचे वारं वाहत आहे आणि आत्ता एकच चर्चा आहे, चहाची टपरी असू द्या किंवा किराणा व्यवसाय, कुठल्याही ठिकाणी जा की कोणता उमेदवार येणार आणि कुठला उमेदवार पडणार. तर काय वाटतं आपल्या kinwat माहूर मतदारसंघाची परिस्थिती कशी आहे की जनता कुणाच्या बाजूनं कौल देऊ शकते असं तुम्हाला वाटतं?
पन्नास टक्के आहे सर, दोन्ही bjp किंवा तुतारी पन्नास टक्के आहे.
म्हणजे फिफ्टी फिफ्टी. तुतारीकडनं जे आहे तर ते नाईक आहेत, प्रदीपजी नाईक आहेत आणि महा महायुतीकडून जे आहे तर ते भीमराव केराम जे आहेत. या दोघांमध्ये तुल्यबळ लढत होईल की अजून कोणी यामध्ये तिसरा एंट्री करू शकतो?
नाही सर, दोघांमध्ये तुल्यबळ आहे.
नाही. अपक्ष उमेदवार जे नाईक आहेत तर त्यांचे सचिनजी नाईक नाही, या दोघांमध्येच. बरं, काय वाटतं बरं, हा जो मतदारसंघ आहे म्हणजे हा आदिवासी बहुल आहे, बंजारा बांधव आहे, त्याच्यानंतर आदिवासी समाजातील सगळे बांधव आहेत, जवळपासचे जे गाव खेडे आहेत तर तिथपर्यंत विकास पोहोचला आहे असं वाटतं का तुम्हाला?
बिलकुल पोहोचला सर.
पोहोचलं,
गेल्या अडीच वर्षामध्ये भरपूर विकास पोहोचला आहे bjp तर्फे, भरपूर.
अच्छा,
बिलकुल अडीच वर्षामध्ये खूप विकास झाला आपला, बिलकुल झाला सर.
विकास झाला.
बीजे
बरं, तुम्ही जे महायुतीचे सरकार आहे तर त्यांच्या कामाबद्दल कितपत समाधान आहे? तुम्हाला काय वाटतं की राज्यात महायुतीचे सरकार असावं की महाविकास आघाडी, परिवर्तन व्हा
महा महायुतीची सर यायला पाहिजे सर, बिलकुल.
यायला पाहिजे? बरं, इथं काय परिस्थिती असू शकते की दोघांपैकी कोण पुढे जाऊ शकतं, तरी पण एक तुल्यबळ लढत जरी झालं तरी कोण?
महायुती, महायुती सर, बिलकुल.
इथे महायुती
महा महायुतीची सत्ताच येईल पुढे पण, हां इथे पण राज्यामध्ये
आणि इथेही पण. अच्छा, केराम साहेब यांचं काम खरंच म्हणजे जनसामान्य लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे का गेल्या पाच वर्षामध्ये?
आहेत सर भरपूर.
आहे. इकडे आपण जाणून घेऊया. दादा या ना, या या. अहो बोलता येत नाही काय, आपण लोकशाहीचे आधारस्तंभ असणारी माणसं आहेत, बोलायचं काय तरी त्याला. काय नाव दादा तुमचं?
गजानन.
गजानन दादा, काय आहे वार, कुणाच्या नावाची चर्चा आहे? जन दोघांचंही वार आहे, पण काय गुलाल कुणाच्या बाजूने उधळला जाईल असं वाटतं?
दोघांचा बी वार आहे. केराम. काय सांगता येत नाही आता, दोन्हीतून कोणतं एक होऊ शकते.
दोन्हीपैकी एक होऊ शकतो.
हा.
बरं, राज्यात कोणतं सरकार अपेक्षित आहे असं तुम्हाला वाटतं?
या चालू सरकार.
चालू सरकारच. ह्या लाडक्या बहीण योजनेबद्दल काय वाटतं बरं तुम्हाला?
ते चांगलं काम केलं त्यांनी, त्याच्यामुळे फरक पडते अजून.
चांगलीच करते का? त्यामुळेच फरक पडतो.
हा.
काय नाव काका?
माझा दीपक माधवराव शिवणकर.
बरं काका, या ना तिकडे जरा. हा काका, ही सगळी जी परिस्थिती बघता, जसं आता हे म्हणाले की तुल्यबळ लढत होईल, जसं की महायुतीकडून जे आहे तर भीमराव केराम उभे आहेत आणि दुसरं म्हणजे महाविकास आघाडीकडून जे आहे तर pradip naik, त्यांची निशाणी म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस आहे. तर एक आणि दोघंही आजी माजी आहेत, दोघांनाही जनतेनं निवडून दिलेलं आहे, विकासाची एक संधी दिलेली आहे. पण या दोघांमध्ये काय वाटतं की यंदा कोण सरस ठरेल?
ह्या वेळे केराम साहेब सरळ ठरल, कारण पंधरा वर्षाच्या काळात प्रदीप नायकानं काहीच काम केलं नाही.
का बरं केराम साहेब? काहीच काम नाही केलं. भीमरावजी केराम यांनी पाच वर्षाची संधी भेटली होती तर एक मतदार हा
अडीच वर्षाच्या संधीत त्यानं पुष्कळ काही केलं की नाही
म्हणजे अजून तुम्हाला असं वाटतं की एक संधी त्यांना भेटली पाहिजे, भेटली पाहिजे.
भेटली पाहिजे.
राज्यात काय वाटतं बरं, काय चित्र असेल, महायुतीचे सरकार येईल की महाविकास आघाडीचं?
bjp महायुतीचं सरकार येईल.
बाय. बरं, हे आता जी स्कीम आहे म्हणजे लाडकी बहीण योजना असू द्या किंवा मग आता बसचा मोफत प्रवास असेल, ह्या सगळ्या योजनांबद्दल काय वाटतं एक नागरिक म्हणून?
तर आपल्याला काही त्याचं हेच नाही, नाही हे नाही आपल्याला जाणं येणं.
तुम्ही घेत नाहीत का लाभ? नाही. काय नाव तुमचं काका?
मारुती बळीराम पवार.
बरं मारुती काका, काय आहे कुणाच्या नावाची चर्चा आणि कुणाच्या बाजूने सध्या वारं वाहत आहे आपल्या kinwat-mahur मतदारसंघात?
भीमराव केरामनं भयानक कामं केलेले आहे. भीमराव केरामला काय हरकत नाही.
आता मला सांगा की हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधवांचं प्रमाण पण खूप जास्त आहे, त्यासोबतच बंजारा बांधवांचं प्रमाण जास्त आहे, वाड्या वस्त्या तांड्यावरतीही लोक राहतात. आपण सध्या आहोत kinwat शहरात, तर असाच विकास हा गाव खेड्या तांड्यावरती केलाय का केराम साहेबांनी?
हो हो, प्रत्येक हो प्रत्येक ग्रामपंचायतला पन्नास लाख, एक कोटी, कोणाला ऐंशी चाळीस असं प्रत्येक गावात सभा मंडप झाले, रोडा झाल्या, सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे.
पोहोचलेला आहे विकास, म्हणजे आदिवासी जे भाग आहेत तर त्यांना जोडणारे रस्ते, पाणी प्रश्न वगैरे सगळे.
रस्ते पूर्ण ज्या गावाला जात नव्हतं तिथं रस्ते झाले आणि वॉटर सप्लाय दोन्ही झाल्या.
बर, राज्यातलं काय चित्र असेल?
हो, नंबर एक कामं झाली. कोणत्या
महाराष्ट्रामध्ये कोणतं सरकार येईल, शिंदे सरकार येईल की मग पुन्हा एकदा शरद पवार गट?
आता शिंदे सरकारनं कामं बोलले तसे केले, म्हणून यावेळेस शिंदेला काढायचा आमचा विचार आहे.
हा, एक वेळेस संधी दिल्या गेली पाहिजे. दादा काय नाव तुमचं?
शेख नवाज शेख रज्जाक.
बर, काय काय व्यवसाय काय करतात तुम्ही?
सगळ्या व्यवस्था आहे, मग केरम साहेबची गलती आहे की मुसलमान समाजला त्यांना काही करायले नाही. त्या हा त्या त्याला काय वाटायला की आम्ही वाट टाकत नाही त्यांना.
काही केले नाही असं वाटतं की तुमचं वोटिंग आहे तर तिकडे जात नाही तुमचं.
हां, त्यांना त्यांना सगळ्याचा विश्वास करायचा ना आमच्या बी टाकता म्हणून.
हा, तुम तुम काय वाटतंय? अच्छा, की टाकता म्हणून.
हो ना.
हा, म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की बरं काय अपेक्षित आहे की तुम्ही एक मतदार म्हणून त्यांच्या कामावरती खुश आहात?
नाही, त्याला त्याला तर काय गलती नाही, त्याचं तर बरंच आहे सगळं. त्यांना कामं बी केले, सगळं केलं. मग त्यांचं काय की मुसलमान समाजला भरोसा करणं झाले ते.
कामही चांगले केले की त्यांनी त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे की हा समाज पण आपल्या सोबतीला आहे.
हो ना, आहेत ना
बरं, येणारा जो तेवीस तारखेचा निकाल आहे तर कुणाच्या बाजूने लागू शकतो असं तुम्हाला वाटतं एक मतदार म्हणून?
मतदार भेटतात त्याला बी.
केरम केराम साहेबाचं कामं बी केलेले आहे, आमच्या गावामध्ये बी केले त्यांना.
तुमचं गाव किती किलोमीटर आहे इथून?
इथून पंधरा बारा किलोमीटर.
बारा किलोमीटरवरती. आता बारा किलोमीटर किंवा तुमच्या गावाच्याही बाजूला भरपूर सगळे आदिवासी तांडे वगैरे असतील, तर तिथपर्यंत रस्ते, पाणी प्रश्न, तर त्या गावांमध्ये आहे का विकास?
सगळे आहे ना, आहे. बुधारपेठ आहे, मलकवाडी आहे, विकास आहे ना सगळे केले.
का फक्त शहरातच विकास आहे आणि गावाकडे विकास नाही असा आहे का?
नाही नाही आहे ते बुधा ते आदिवासी बी ते ते शहरामध्ये बी का विकास आहे.
आहे.
मलकवाडी मिसळ त्याचा बी काल काम आहे, नला वगैरे सगळेच केलेले आहे.
चालेल. काय नाव काका तुमचं?
माझं नाव सुभाष विठ्ठलराव देठे.
दिवटे काका.
देठे देठे.
हा, देठे काका, निवडणुकीचं वारं वाहतंय, सगळीकडे एकच चर्चा आहे की निकाल कुणाच्या बाजूने लागेल, कुणाच्या नावाने गुलाल उधळला जाणार आहे आणि तुम्हाला काय वाटतं की या kinwat माहूर मतदारसंघाची काय परिस्थिती असू शकते आणि निकाल कुणाच्या बाजूने लागेल?
ते काय सांगता येत नाही, पण दो दोघांमध्ये टक्कर आहे.
पण दोघांमध्ये तुल्यबळ लढत आहेत.
हो, तुल्यबळ लढत.
महाविकास आघाडीकडून जे आहे तर ते pradip naik आहेत आणि महायुतीकडून जे आहे तर ते bhimrao keram आहेत. पण काय तुल्यबळ लढत होईल की दोघांपैकी कोण पुढे जाऊ शकतो?
दोघांपैकी महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी पुढे जाऊ शकतो.
हो.
चालेल, धन्यवाद. काय नाव तुमचं?
अ, संदीप गायकवाड.
बरं, गायकवाड दादा, मला सांगा काय व्यवसाय काय आहे तुमचा?
अ, मी एस टी महामंडळामध्ये आहे सर.
बरं, एस टी महामंडळमध्ये आहेत. माहूर आणि kinwat vidhan sabha निवडणुकीत जोरदार चर्चा सुरू आहे. सगळीकडे उत्सुकता हीच आहे की कोणता उमेदवार येऊ शकतो आणि कोणत्या उमेदवारानं जनतेची कामं केलेली आहे आणि ती कामं घेऊन तो जनतेपर्यंत पोहोचला आहे. काय वाटतं की इथला निकाल काय असेल?
आता साहेब कसं आहे, इथं bhimrao keram साहेब त्यांनी भरपूर कामं आणले आणि अ, प्रदीपजी नाईक साहेब हे चांगले आणि लोकप्रिय उमेद उमेदवार म्हणजे आमदार म्हणून होते.
नाही, दोनही लोकप्रिय उमेदवार आहेत, कारण लोकांनी दोघांनाही एक संधी दिलेली आहे. यांनाही दोन वेळा संधी दिलेली आहे, यांनाही मागच्या वेळेला हे परत एकदा निवडून आले होते. तर या वेळेला काय चित्र असेल असं वाटतं?
हो, आता ते सचिन नाईक जे आहेत, समजा नवीन चेहरासुद्धा काही लोकांचं म्हणणं आहे नवीन चेहरा, पण नवीन चेहरा म्हणजे एवढ्या लवकर काय असं काय डिसिजन घेणार नाही. तर बहुतेक अ, या दोघांमध्ये टफ चालणार, पण प्रदीपजी नाईक विजयी होऊ शकतात.
दोघांमध्ये टप चालून प्रदीपजी नाईक विजयी होऊ शकतो.
होय होय,
बर, काय तुम्हाला काय वाटतं काका?
तसंच वाटते.
काय नेमकं कोणता उमेदवार?
तुतारी.
तुतारी.
हा.
बर, आता जसं की चर्चा बऱ्याच जणांची सुरू आहे की भीमरावजी केराम जे आहेत तर त्यांनी केलेलं काम पण खूप मोठं आहे असं सगळी जनता बोलते, त्यांना एकदा संधी दिली पाहिजेत. तर मतदार म्हणून तुम्ही त्यांच्या कामावरती समाधानी आहेत की तुम्हाला परिवर्तन आहो असं व्हावं असं वाटतं?
नाही, समाधान नाही.
समाधान नाही का बरं? काय म्हणजे आदिवासी भाग आहे, बंजारा समाजांचे जे भरपूर सगळं इथं या ठिकाणी प्रमाण जास्त आहे.
दरवेळेस एकतरी उमेदवार बदलाव पाच वर्षाला.
अच्छा, म्हणजे तुमची ही अपेक्षा आहे की परिवर्तनासाठी किंवा विकासासाठी उमेदवाराची अदलाबदल झाली म्हणजे स्पर्धा लागून सामान्य लोकांचा विकास होऊ शकतो. बरं, तुम्हाला काय वाटतं दादा? काय नाव तुमचं?
संकेत घेतल्यावर
बरं, संकेत दादा, काय वाटतं, काय निकाल लागला पाहिजेत किंवा कुणाच्या बाजून निकाल लागू शकतो?
कुणाच्या बाजून निकाल लागू शकतो
हा, कोण निवडून येईल उमेदवार?
हे माझ्या हिशोबाने तर bhimrao keram.
भीमरावजी केराम. का बरं भीमरावजी केरामच?
विकास कामं चांगली केली आहेत त्यांनी.
विकास कामं केलेली आहेत त्यांनी.
हो.
आता मला सांगा की हा जो भाग आहे किंवा हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये आदिवासी बांधव किंवा बंजारा बांधव या दोघांचंही प्रमाण जास्त आहे आणि वाड्या वस्त्यावरती लोक खूप जास्त राहतात, तर तिथपर्यंत खरंच हा विकास पोहोचलेला आहे का?
विकास पोहोचलेला आहे, पोहोचलेला आहे.
पोहोचलेला आहे.
कारण गेल्या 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 टर्मला जे कामं केलेले आहे त्यांनी, त्या हिशोबानं तर निवडून आणून दिले ना लोकांनी गेल्या वेळेस.
हां, म्हणजे लोक मागच्या वेळेला ज्या पंचवार्षिकमध्ये जे कामं केले आहे पाच वर्षामध्ये, तीच पावती पुन्हा एकदा त्यांना भेटू शकते.
ते असं म्हणतो.